महाराष्ट्र पोलीस उत्कृष्ट पोलीस ठाणे पुरस्कार 2022 समारंभ सोहळा संपन्न. दिनांक 1 मार्च 2025 महाराष्ट्र पोलीस उत्कृष्ट पोलीस ठाणे पुरस्कार 2022 समारंभ सोहळा यामध्ये सन 2022 करिता पोलीस ठाणे यांना सर्वोत्कृष्ट पोलीस ठाणे प्रथम क्रमांक पोलीस निरीक्षक महादेव वाघमोडे 2022चा कार्यकाळ शिवाजीनगर पोलीस ठाणे, कोल्हापूर, सध्याचे चालू कार्यकाळ पोलीस ठाणे पुणे ग्रामीण. द्वितीय क्रमांक पोलीस निरीक्षक सोहन माछरे 2022चा कार्यकाळ देगलूर पोलीस ठाणे, नांदेड, सध्याचे चालू कार्यकाळ पोलीस ठाणे नाशिक शहर. तृतीय क्रमांक सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय नरवाडे 2022चा कार्यकाळ वीरगाव पोलीस ठाणे, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, सध्याचे चालू कार्यकाळ पोलीस ठाणे बीड. चौथे क्रमांक पोलीस निरीक्षक भास्कर जाधव 2022चा कार्यकाळ भोसरी पोलीस ठाणे, पिंपरी चिंचवड, सध्याचे चालू कार्यकाळ अपोमस रागुअवि, महाराष्ट्र राज्य पुणे. पाचवे क्रमांक पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरगिड्डे 2022चा कार्यकाळ शिरोळ पोलीस ठाणे, कोल्हापूर, सध्याचे चालू कार्यकाळ पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीण. या ठाण्यांना सर्वोत्कृष्ट पोलीस ठाणे 2022साठी दिनांक 1 मार्च 2025 रोजी पुरस्कार देण्यात आले. समारोह समारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते रेमंड कंपनीचे विश्रामगृह, कॅडबरी नाका, ठाणे शहर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या गुन्हे परिषदेत बक्षीस वितरण झाले. तसेच केंद्रीय गृह मंत्रालयाद्वारे सन 2023 आणि सन 2024 करिता महाराष्ट्रातील सर्वोत्कृष्ट पोलीस ठाणे क्रमांक 1 पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब लांडगे 2023चा कार्यकाळ पोलीस ठाणे सातारा, सध्याचे चालू कार्यकाळ अपर पोलीस महासंचालक, महामार्ग सुरक्षा पथक, महाराष्ट्र राज्य मुंबई. पोलीस निरीक्षक नामदेव बंडगर 2024चा कार्यकाळ कासा पोलीस ठाणे पालघर, सध्याचे चालू कार्यकाळ पोलीस ठाणे रायगड बक्षीस वितरण करण्यात आले.